रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातून एका वर्षासाठी खानापूर तालुक्यातील सुशांत उर्फ हरी दिनकर वायदंडे, वय बावीस, राहणार आळसंद या तरुणास तडीपार करण्याचे आदेश दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी दिली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक मेमाणे म्हणाले, विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ज्या व्यक्तीवर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपीविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्याबाबत पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष टोके यांनी सुशांत उर्फ हरी वायदंडे याच्या विरोधात उपविभागीय दंडाधिकारी आणि सांगलीच्या पोलीस अधीक्षकांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. हा व्यक्ती पोलीस ठाणे हद्दीतील आळसंद आणि आसपासच्या लोकांना दमदाटी, मारहाण, मारामारीचे गुन्हे करून दहशत माजवत आहे. शिवाय त्या भागातील लोकांवर घातक हत्याराने हल्ले करत आहे. या प्रस्तावाची पडताळणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी केल्यानंतर त्या व्यक्तीविरुद्ध उपविभागीय दंडाधिकारी विक्रम बांदल यांनी हा तडीपाराचा आदेश दिला आहे, असे सांगत ते म्हणाले, या व्यक्तीविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गंभीर दुखापत, दुखापत तसेच ठार मारण्याचा प्रयत्न करणे शिवाय महिलांसंबंधी अन्य गुन्हे नोंद दाखल आहेत. सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान शांततेत पार पडावे आणि कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून काही समाजविघातक लोकांविरुद्ध तसेच ज्यांच्या विरुद्ध दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा जास्तीत जास्त आरोपींविरुद्ध तडीपारचे प्रस्ताव तयार करून प्रस्ताव मंजुरीसाठी वरिष्ठांकडे पाठवित आहोत, असेही मेमाने यांनी सांगितले आहे. Bureau report, seven star news, Vita.